नमस्कार मंडळी, Swati Shantinath या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक सिंपलशी डिश बनवणार आहोत. त्यासाठी आपण बासमती राईस घेतलेला आहे एक कप, स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. दावत बासमती घेतलेला आहे आपण ह्या ठिकाणी. यामध्ये धूळ असते, केमिकल असतं, त्यामुळे हे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आपण. यामध्ये आपण जास्त इन्ग्रेडियंट्स वापरणार नाही आहोत. थोडक्या साहित्यात कशी ही डिश बनवायची आहे ते बघूयात आपण. पाहुणे आले की तोच तो वरण भात किंवा आमटी भात बनवण्यापेक्षा ही डिश तुम्ही बनवू शकता, पाहुण्यांना पण भरपूर आवडणार आहे. धुतल्यानंतर हा राईस आपल्याला अर्धा तासासाठी भिजत ठेवायचा आहे. बाकीचे साहित्य बघून घेऊयात. तर ह्या ठिकाणी आपण एकदम कोवळी तोंडली घेतलेली आहे, बाजारात मिळाली होती मला कोवळी तोंडली, तर म्हटलं चला आपण ह्याची आता रेसिपी करूयात. तर ही कोवळी तोंडली उभी चिरून घ्यायची आहे, त्याचं पाठचा आणि पुढचा भाग काढून ठेवायचा, काढून टाकायचा आहे आणि छानपैकी ही अशा पद्धतीने उभी चिरून घ्यायची आहे. हिरवी तोंडली असतील तेवढीच घ्यायची आहेत आपल्याला, लाल तोंडली जर असतील तर ती आंबट लागतात, ती घ्यायची नाही आहे, ती बाजूला काढून टाकायची आहेत. आणि आता आपण एका भांड्यात पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये ही सगळी तोंडली टाकून देऊयात आपण. म्हणजे आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे त्याला. तोंडली धुवून एका साईडला ठेवून द्यायची आहेत. आणि आता आपण कांदा चिरून घेणार आहोत. कांदासुद्धा मध्यम आकाराचा घेतलेला आहे आपण ह्या ठिकाणी. त्याची साल काढून टाकून छानपैकी उभा पातळ कांदा चिरून घ्यायचा आहे. कांद्यासोबतच आपण एक टोमॅटो घेतलेले आहेत, दोन छोटे छोटे. ते टोमॅटोसुद्धा आपल्याला बारीक उभेच कट करून घ्यायचे आहेत. राईसमध्ये उभा चिरलेला कांदा किंवा टोमॅटो तेच खूप छान दिसतात आणि खूप छान लागतातही. तुम्हाला पाहिजे असेल तर ह्यामध्ये गाजर, बीन्स, मटार हे सगळं तुम्ही घालू शकता, पण मी हे सगळं घातलेलं नाही आहे. मी फ कमीत कमी साहित्यात हे बनवलेलं आहे, जे माझ्याकडे अवेलेबल होतं त्यामध्येच आपण हे बनवलेलं आहे. आता आपण एक पीठ भिजवून घेणार आहोत. त्यासाठी एक कप पालक घेतला आहे आपण, एक उभा चि दोन उभे चिरलेले कांदे घेतलेले आहेत, अर्धा कोबी चिरून घेतलेला आहे, आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. कोबीसुद्धा या ठिकाणी आपण एकदम उभा आणि पातळ आणि बारीक चिरून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. वाटीभर मटार ह्या ठिकाणी मी मिक्सरला जरा भरडसर लावून घेतले होते, ते पण आपण ह्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि खूप छान हाताने मिक्स करून घ्यायचे आहे. आपल्याला खालपासून वरपर्यंत ढवळून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. यामध्ये कप भरून कोथिंबीर पण घालून घेतलेली आहे आपण आणि सगळं मिक्स करून एक साईडला ठेवून द्यायचं आहे. एका छोट्या कुकरमध्ये दोन पळी तेल घेतलेलं आहे आपण. तेल छानपैकी तापलं की त्यामध्ये जिरं मोहरी टाकायची आहे, थोडंसं बटर पण टाकायचं आहे, काही खडे मसाले टाकलेले आहेत, तमालपत्र टाकलेलं आहे, लवंग मिरी टाकलेली आहे, तसेच बडी वेलची पण टाकलेली आहे आपण त्यामध्ये. आणि आपण उभी चिरलेली जी तोंडली होती ती त्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता टोमॅटो आणि कांदा टाकून घ्यायचा आहे आणि खूप छान ह्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता आपण बिर्याणीचा मसाला टाकला आहे, आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. हे पण आपल्याला खूप छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायच्या आहेत ह्या भाज्या आपल्याला तेलामध्ये. आता फ्राय झाल्यानंतर यामध्ये हळद, काश्मीरी लाल तिखट, गरम मसाला हे सगळं घालून परत एकदा परतून घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी मी आणखी एक दुसरं तिखट वापरलेलं आहे जे थोडंसं तिखट आहे. आता मीठ घालून घ्यायचं आहे आणि खूप छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. दोन ते तीन मिनिट लागणार आहेत आपल्याला हे परतायला. आणि नंतर त्यामध्ये आपण भिजत ठेवलेला बासमती राईस आहे तो घालून घ्यायचा आहे. तांदूळ भिजत ठेवल्यामुळे काय होतं की तो थोडासा पाण्यामध्ये फुगतो आणि मग तो खूप छान लवकर शिजतो आणि खूप मोकळा मोकळा होतो तो. एक कप तांदळासाठी आपण दोन कप पाणी घालून घ्यायचं आहे. भाज्यांना पण शिजायला थोडंसं पाणी लागणार आहे, त्यामुळे दोन कप पाणी ह्यामध्ये पुरेसं होतं. आता हे सगळं मिक्स करून घेणार आहोत आपण आणि कुकरचे झाकण लावून तीन सिट्ट्या काढून घ्यायच्या आहे आपल्याला ह्या ठिकाणी. तीनापेक्षा जास्त सिट्ट्या काढू नका, तीनच सिट्ट्या बस होतात. दहा मिनटं लागणार आहेत आपल्याला हा भात व्हायला. तर आता बघू शकता तुम्ही भात रेडी आहे. बघा किती छान फळफळीत भात झालेला आहे आपला, रंग पण खूप छान आलेला आहे. बघू शकता किती एकदम मोकळा मोकळा झालेला आहे हा भात. आता आपण पुढच्या पदार्थाची तयारी करून घेऊया. जे आपण सगळ्या भाज्या एकत्र चिरून ठेवल्या होत्या त्यामध्ये आता आपण तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. एक कप बेसन घेतलेलं आहे. बेसन थोडं थोडं टाकायचं, एकदम मिक्स करायचं नाही आहे आपल्याला. थोडं तिखट घालून घेतलेलं आहे यामध्ये, थोडं काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे, हळद घातलेली आहे, मीठ घालायचं आहे, साखर घातलेली आहे आणि खूप छान मिक्स करून घ्यायचं आहे हे बेसन. आधी आपण थोडंच घातलं होतं कारण एकदम बेसन घातल्यानंतर भजी आतमध्ये थोडीशी दडदडीत होतात, त्यामुळे त्यात मावेल एवढंच बेसन आपल्याला घालायचं आहे. अंदाज घेऊन आपल्याला हे बेसन घालायचं आहे, खूप बेसन घालायचं नाही आहे, त्याला कोटिंग होईल एवढंच बेसन आपल्याला घालायचं आहे. तर तुम्ही बघू शकता एक कप बेसन मला ह्या ठिकाणी लागलेलं आहे, थोडंसं राहिलं होतं ते पण मी टाकून घेतलेलं आहे. आणि आता खूप छान हाताने आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. वरतून पाणी टाकायचं नाही आहे ह्यामध्ये. आपण थोड्या वेळ हे साईडला ठेवलं होतं त्यामुळे त्याला आपोआपच पाणी सुटलेलं आहे. तर त्या पाण्यामध्येच हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे आणि कुरकुरीतपणा येण्यासाठी आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे त्यामध्ये. आता एका कढईमध्ये आपण मंद आचेवर तेल तापत ठेवलं होतं, त्यामध्ये ही अशी पद्धतीने गोल गोल भजी हाताने करून घ्यायची आहे आणि मग ती ह्यामध्ये सोडायची आहे. तेल खूप छान तापलेलं असायला पाहिजे, तो अंदाज घेऊनच यामध्ये भजी सोडायची आहेत, कारण नाहीतर ती यामध्ये बिखरू शकतात किंवा लवकर वर येणार नाहीत. मंद आचेवर पाच ते सात मिनटं आपल्याला ही खूप छान तळून घ्यायची आहेत.
अलटून पालटून तळून घ्यायची आहेत ही आपल्याला, नाहीतर ती एकाच साईडला शिजली जातील आणि दुसऱ्या साईडनी कच्ची राहतील. त्यामुळे त्याला हलवत हलवत आपण तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता असं झाऱ्याने तुम्हाला त्याला गोल गोल पण करू शकता, म्हणजे ती व्यवस्थित तळली जातील. तर तयार आहेत आपली भजी आणि राईस पण आपला तयार आहे. तर आपण आता डिश सर्व करून घेऊया. बघू शकता तुम्ही, आपण राईस घेतलेला आहे एका ह्याच्यामध्ये, तोंडली राईस, आणि त्यावर कोथिंबीर घालून घ्यायची आहे. एक साईडला आता आपण कोशिंबीर वाढून घेणार आहोत आणि तसेच आपण तयार केलेली भजी पण ह्यामध्ये वाढून घेऊया. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.